रामकृष्ण हरी मंडळी, मी Swati Narale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी आज गाजराचा हलवा बनवणार आहे, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते की मी कसा गाजराचा हलवा बनवते. कारण यांनी काल मार्केटवरून आणले होते गाजर, तर ते असं नुसतं गाजर तर काही खाणं होत नाही, म्हणून ते वेस्ट जाईल म्हणून मी आता कामावरून येऊन आवरून आता जरा गाजराचा हलवा बनवून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे मी गाजर घेतलेत किसून, तीन गाजर होते, तीन गाजर मी इकडं किसून घेतलेले आहेत. इकडं मी कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेणार आहे. इकडं तूप टाकून घेतलं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे गाजर किसलेले आहे ते टाकून घ्यायचं सगळं. मग ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे तूप आहे ते गाजराला पूर्णपणे लागल. चांगलं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं पूर्ण ते तूप गाजरामध्ये मुरेपर्यंत. चांग जेवढं चांगलं हलवेल आणि जेवढं चांगलं ते मिक्स करेल तेवढं त्या गाजराला सॉफ्टनेस येतो. ते गाजर एकदम सॉफ्ट सॉफ्ट होऊन जातं, जे त्याचं रटपणा असतो तो जातो, म्हणून ते चांगलं हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी दूध टाकलेले, अडीचशे एम एल दूध आणलं होतं मी, अडीचशे एम एल दूध टाकलेले मी त्याच्यामध्ये. तीनच गाजर होते, आम्ही जास्त काही खात नाही त्याच्यामुळे त्यांनी आणलं होतं. तर मग त्याचा हलवा बनवलं. तीन गाजराला एवढं दूध बास होते म्हणून मी थोडं दूध टाकलं. आणि दूध टाकून ते चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं, छान ते हलवून घ्यायचं. इकडं मी इलायची घेतली एक, पावडर नव्हती माझ्याकडं, म्हणून ती अशी लाटण्याने चेचून मी त्याची पावडर बनवून घेतली. आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, आता ते थोडं चांगलं मिक्स झालं दुधामध्ये, थोडं शिजलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स बदाम आणि काजू वगैरे आपल्याकडे काय असतील ते सगळं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं, हलवून चांगलं छान हलवून घेतल्यानंतर बघा थिकनेस जरा कमी झाला आहे, दूध थोडंसं आटलेलं आहे, पण ते थोडं दूध असतानाच टाकायचं म्हणजे ते पण शिजून निघेल थोडं थोडंसं. त्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं ते शिजू द्यायचं. झाकण काढून बघितलं तर बघा त्याचा थिकनेस अजून दूध थोडंसं अजून कमी झालेलं आहे. आणि ते चांगलं व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये नंतर आपण ते जी विलायची पावडर जी मी बनवली, माझ्याकडे ते काय पावडर भेटली नाही मला, दुकानात इलायची आणली मी, ती चेचून टाकली, ती पावडर टाकायची. इलायची पावडरने छान स्वाद येतो, छान मस्त म्हणजे स्मेल पण आणि छान लागायला पण छान लागतं, भारी लागतं जरासं. आणि टिकतं पण इलायची पावडर टाकले तर हे सकाळी बनवलं तर उद्या सकाळपर्यंत छान राहतं. त्याच्यामध्ये आपल्या मापाने साखर टाकायची. तर माझं गाजर दोन तीनच होते आणि कमी होती म्हणून कन्सिस्टन्सी म्हणून मी थोडीशी साखर टाकली त्याच्यामध्ये, जास्त गोड काय नव्हतं करायचं म्हणून. तर मग परत ती साखर टाकून थोडंसं हलवलं. नंतर लास्टला बघा पूर्ण दूध आटलं आहे. ते झाकण काढून मी बघितलं, पूर्ण दूध आटलं आणि छान थिक असा गाजराचा हलवा झाला आहे. वाटीमध्ये घेऊन मी छान तो आता खाणं म्हणजे गरमागरम खायला छान लागतो म्हणून मी लगेच घेऊन खायला घेतलेला आहे. त्याच्या गाजराचा हलवा तर एकदम छान गोड झाला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक द्या आणि Swati Narale चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं भरपूर सारं प्रेम द्या. Thank you so much.